मित्रांनो, मी विजय. माझ्या घरी आई, बाबा आणि मी असे 3 जण राहत होतो. बाबा जॉब करायचे आणि आई घरीच असायची. मी पण जॉब करत होतो, पण काही कारणामुळे मला तो जॉब सोडावा लागला आणि आता दुसरा जॉब शोधत होतो. आमच्या लाईनमध्ये माझे मानलेले मामा राहायचे, पण कामामुळे मी मामाच्या घरी जास्त जात नव्हतो. पण आता फ्री होतो म्हणून मामाला भेटण्याचा विचार आला आणि मी मामाकडे गेलो. तेव्हा मामा घरी नव्हते, फक्त मामीच एकटी बसली होती. तिने मला पाहताच स्माईल दिली, तसेच मला आत बोलवून पाणी दिले आणि चहा केला. चहा पिताना आम्ही दोघे बोलू लागलो. मी तिरकस नजरेने मामीकडे बघत होतो. तिने पण माझ्याकडे बघितले आणि म्हणाली की दुसरा जॉब केव्हा शोधणार आहे? मी तिला म्हणालो की तुम्हाला कोणी सांगितले की जॉब शोधणार आहे म्हणून? तर ती म्हणाली, तुझ्या आईने सांगितले होते. नंतर चहा संपवून मी मामाबद्दल विचारले तर तिने सांगितले की ते कुठेतरी बाहेर गेले आहेत, आज ते घरी येणार नाही, तुला वेळ मिळाला की ये. मी तिला हो म्हणालो. नंतर काही वेळा बोलून मी आपल्या घरी आलो. रात्री जेवण केलं, त्यानंतर थोडा बाहेर जाऊन सरळ मामीकडे पोहोचलो. त्यावेळेस मामी आपल्या खोलीत बसून होती. मी आल्यावर मामीला जेवणासाठी विचारले तर म्हणाली, अजून व्हायचे आहे, आता करतेच. मी किचनमध्ये गेलो आणि पूर्ण जेवण हॉलमध्ये आणून ठेवले आणि तिला आवाज दिला. ती हॉलमध्ये जेवण पाहून मला म्हणाली, जेवण इकडे का बरं आणले? मी म्हणालो, तुम्हाला त्रास नको व्हायला म्हणून. रोज तुम्ही मामांसाठी जेवण घेऊन येता, पण आज मामा नाही आहे तर मी तुमच्यासाठी जेवण आणले. तर ती माझ्याकडे पाहून म्हणाली, तू तर माझी फार काळजी करतो. मी पण म्हणालो, तुम्ही आहेत काळजी करण्यासारखे. तर ती मला म्हणाली, कोणीतरी आले माझी काळजी घेणारे. मी मुद्दाम तिला म्हणालो, मामा नाही घेत का तुमची काळजी? तर म्हणाली, आधी घेत होते काळजी, पण आता त्यांना कामापासून वेळच नाही मिळत, तसेच माझ्याकडे त्यांचे जास्त लक्ष नसते. मी याबद्दल बोलले की चिडचिड करतात, माझ्यावर रागावतात. मी म्हणालो, होईल बरोबर. तर ती म्हणाली, कुणास ठाऊक केव्हा होईल बरोबर. नंतर मी तिला म्हणालो, मी घरी जात आहे, येईल उद्या. तर तिने पण हसून हो म्हणाली. मी घरी येऊन विचार केला, मामी घरी एकटीच असते, त्यामुळे तिला जास्तच एकटेपणा वाटत असेल. मी सकाळी उठून नाश्ता केला आणि बाहेर गेलो. बाहेरच काम करून दुपारी घरी आलो आणि नंतर मामीला कॉल केला आणि म्हणालो, मामी तयारी करा, आपल्याला बाहेर जायचं आहे. मामी मला प्रश्न करू लागली, कुठे जायचं आहे आणि कुठे प्रोग्राम आहे? मी म्हणालो, सायंकाळी आपल्याला जायचे आहे, तुम्ही फक्त तयार राहा, तुम्हाला सर्व सांगतो. तर ती पण हो म्हणाली. संध्याकाळी तिच्या घरी पोहोचलो तर मामीची तयारी नुकतीच झाली होती आणि ती फार छान दिसत होती. मी आलो आणि तिच्याकडेच बघत राहिलो. ती माझ्याकडे बघून म्हणाली, काय बघतोस, मला कधी बघितले नाही का?
मी म्हणालो, मामी आज तर तुम्ही फारच सुंदर दिसत आहे. तर मामी लाजली आणि म्हणाली, हो का? आणि आम्ही बाहेर जाऊ लागलो. जात असताना मामी मला विचारू लागली, कुठे जात आहोत आपण? मी म्हणालो, थांबा दिसेलच. मी तिला मॉलमध्ये फिरायला घेऊन गेलो आणि त्यानंतर 1-2 ठिकाणी फिरवले. तसेच आम्ही रात्री जेवण पण बाहेर केले. आज मामी फार खुश दिसत होती, तसेच प्रत्येक वेळेचा आनंद घेत होती. जणू तिला खूप दिवसानंतर बाहेर असा आनंद मिळाला असावा. नंतर आम्ही घरी आलो. येताना मामी फार खुश होऊन माझ्यासोबत बोलत होती. आम्ही घरी आलो आणि बसलो. मामी मला म्हणाली, खूप दिवसांनी मला असे बाहेर जायला भेटले आणि मनमोकळ्यापणाने फिरायला भेटले, नाही तर मी घरात राहून नुसते बोर होत होते. आणि माझ्याकडे बघून म्हणाली, खरंच तू माझी काळजी करतो. तसेच बोलता बोलता मला म्हणू लागली, तुझी कोणी मैत्रीण नाही का? मी म्हणालो, नाही, अजून कोणी आवडली नाही. तर मला म्हणू लागली, अशी कुठली हिरोईन हवी का तुला? मी तिला मस्करी करत म्हणालो, हिरोईन तर नाही, पण तुमच्यासारखी दिसणारी मिळाली तरी चालेल. तर ती माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, म्हणजे मी तुला आवडते की काय? मी काहीच बोललो नव्हतो, पण तिला माझे बोलणे समजले होते. आता आमचे असेच बोलणे होत होते. फार जवळ बसून गमती सुरू होत होत्या. तसेच आता मामीचे पण वागण्यात बदल झाला होता. तिला पण कोणीतरी तिचे ऐकणारा तसेच तिला समजणारा मिळू लागला होता. त्यामुळे ती फार खुश राहत होती आणि माझे पण मामीबद्दल विचार बदलू लागले होते. असेच होऊन आम्हाला फार दिवस होऊन गेले होते आणि आम्ही एक होऊ लागलो होतो. आता आमची मस्करी थोडी जास्तच होत होती आणि त्या मस्करीमुळे मला वेगळे फील होत होते. तिला पण माझ्याशिवाय आता करमत नव्हते आणि माझे पण तसेच झाले होते. एकदा मामा 2 दिवसासाठी बाहेर गेले होते. त्या दिवशी मी एका इंटरव्ह्यूसाठी बाहेर गेलो, त्यामुळे मामीकडे जाऊ शकलो नाही आणि मला थोडा उशीर झाला होता, म्हणून मी रात्री जेवण केले आणि मामीकडे गेलो. तर मामी आपल्या खोलीत होती. मी दिसताच ती मला म्हणाली, आज कुठे होता आणि कॉल पण नाही केला. मी तिला सांगितले मी इंटरव्ह्यूसाठी गेलो होतो. आता तिथे ती आणि मीच होतो आणि आम्हाला रोखणारे कोणीच नव्हते. मी तिच्याकडे बघून म्हणालो, खूप काळजी आहे तुम्हाला माझी. ती पण माझ्याकडे बघून म्हणाली, हो तूच काळजी करायला लावली आहे. आणि आम्ही एक होऊ लागलो. सर्वत्र रात्रीचा अंधार आणि तो रात्रीच्या किड्यांचा आवाज आणि आम्ही असे होताच तिला एक वेगळी चमक तिच्या शरीरात दिसून येत होती. मला तर ते पाहून फार उत्साह वाढला होता आणि या उत्साहात ती मला प्रतिसाद देत होती आणि आता अजून तिचा प्रतिसाद वाढू लागला होता. तसेच आम्ही त्या विलक्षण वेळेत रमले होतो. तिच्या चेहऱ्यावर आज अनेक दुःख दूर होऊन सुख दिसून येत होते. ती फार खुश वाटत होती आणि आम्ही या खुशीच्या आनंदात वाहून जात होतो.
अनेक दिवसानंतर तिला फार गोष्टी मिळत होत्या आणि मला पण या गोष्टी हव्या हव्याशा वाटत होत्या. असे होऊन फार वेळ निघून जात होता आणि माझ्या मोबाईलची बेल वाजली. मला घरून कॉल आला म्हणून मी तिला म्हणालो, मी घरी चाललो आहे. तर ती मला म्हणाली, खूप दिवसानंतर मला छान वाटू लागले आहे. अनेक गोष्टी मनात ठेवल्या होत्या आणि कोणासमोर त्या गोष्टी मांडाव्या हा प्रश्न पडला होता आणि तू भेटला आणि त्या सर्व गोष्टी हळूहळू पूर्ण होऊ लागल्या. तसेच अनेक दिवस होऊन सुद्धा ती अगोदर सारखी खुश दिसते आणि मी पण तिला नेहमी खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, तुम्हाला स्टोरी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.